आमच्या नगर भागातील घाणा व हळद फोडण्याचा कार्यक्रम कसा केला जातो ते पाहूया. यासाठी छान असं आम्ही जातं सजवलं होतं. तांदूळ, फूल, सुपारी, पान आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असं सुंदर आम्ही सगळ्याचा वापर करून हे जातं सजवलं होतं आणि खूप अप्रतिम असं ते दिसत होतं. तर हे वेगळीकडं एक जातं सजवलं. हल्ली सगळीकडेच असं सजवलं जातं. तर हे जाग्या भेव्या मी छोट्या जागेतच केलं होतं. त्यानंतर दुसरीकडं आपलं जे घाणा घालायचं जातं होतं ते मांडलं होतं. तर आपण आधी डेकोरेशन पाहूया किती सुंदर केलं आहे ते. देवाच्या साक्षीने आणि सगळ्या सुवासिनींना बोलून हा प्रोग्राम करण्यात येतो.
नाही तो जाणार.
5 जणी मिळून हळद फोडतात. त्याला लेकूरवाळी हळद बोलतात. त्या हळदीला असे बाजूनी छोटे छोटे असे कोंबणे घालेले असतात. तर 5 जणी मिळून हळद फोडतात. त्यानंतर सुवासिनींसाठी असा पुरणपोळीचा गोड स्वयंपाक केलेला असतो. सुवासिनी जेवू घालतात. हा लग्नाच्या आधी 3-4 दिवसापूर्वी प्रोग्राम करतात. प्रत्येक भागाकडे वेगवेगळी प्रथा असते, त्या प्रथाप्रमाणे ते केले जाते.
हे छोटा वाटायचे का? तरी ना काय एवढं
तर आमच्याकडं असं 5 सुवासिनी मिळून ही हळद फोडतात.
नाही एवढं
ब्राह्मण सुवासिनीची नावंही सुचवतो आणि त्याप्रमाणे त्या नावाप्रमाणे हळद फोडली जाते.
एवढं मोठं करतोय.
तर आता आमचा हळद फोडण्याचा कार्यक्रम चालू आहे.
तुमचं दुरुस्त केलं हे का? ते म्हणत होते.
त्यानंतर मग आपल्याला जात्यामध्ये कसं काय काय विधी आहेत ते पाहूया आपण. तर त्याच्यासाठी एक सफेद कपडा घेतला जातो आणि त्या कपड्यामध्ये 5 प्रकारचे वेगवेगळ्या वस्तू बांधल्या जातात.
सर मागं तुम्ही घ्या बरं थोडंसं.
तर सगळ्या सुवासिनींना असं हळदी कुंकू लावण्यात आलं आणि आता आम्ही जातं सजवायला म्हणजे ते बांधायची तयारी चालू झाली. तर सफेद कपडाही घेतला आहे, त्याच्या अशा उभ्या धांद्या करून घेतल्या जातात. तर आता तो आम्ही चिरून घेणार आहे. तोपर्यंत सगळ्यांना हळदी कुंकू लावण्यात आलं. तर असा खूप छान असा हा प्रोग्राम असतो. लग्न म्हणजे एक दिवसाचं नसतं. हे तयारी अगदी महिन्या 2 महिन्यापासून आधीच चालू होते. अगदी खरेदी, घरातले कार्यक्रम, देवाचे कार्यक्रम. तर आता हा सफेद कपडा अशा प्रकारे कापून घ्यायचा. त्यामध्ये तीळ, तांदूळ, त्यानंतर हळकुंड, 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी असं आणि खोबरं असं 5 ठिकाणी 5 वस्तू बांधल्या जातात आणि त्या अशा जात्याभोवती बांधून घेतात.
आणि त्यानंतर चालू होतो हा घाणा. घाण्यामध्ये पहिली हळद दळली जाते. तर सगळ्या बायका असं छान घाण्याची गाणी बोलून हे जातं दळलं जातं. पाहूया आपण गाणी.
थोडा हात लावा.
मला कळाली नगरात ग सई बाई ग बाई, मला कळाली नगरात, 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 नगरात.
तर अशा प्रकारे जात्यावर गाणी गाऊन हे हळद आणि त्यानंतर थोडीशी ज्वारी दळली जाते, त्याला किसका बोलतात. तर कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ? हा जो दळलेला किसका आहे हा देवासमोर वाहिला जातो, पान सुपारी आणि किसका. तर अशी आमची आहे नगरची प्रथा. तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा.